मध्ये गोटी डाळ,
माझी छकुली तू छकुली.
भात, कांदा भजी, लाल मातची भाजी, शेवया आणि बटाट्याची भाजी.
सॉरी.
हर्षू हे घेऊन जा प्लेट.
जाऊन घेते. गाडी लावते आधी.
गरुड बघायचं आहे कोणाला? हे बघून घ्या क्लोजअप. आता मी एवढाच चांगला गरुडचा व्हिडिओ काढू शकते, माझ्या फोनची क्वालिटी पण एवढी चांगली नाही. हे बघा, तो पळता मला बघून बिचारा. घाबरत नाही भाई, तू बसू शकतो. हे बघा खाली बसतो तो. हे बघा आमच्या नाक्यात इलो गरुड. इथे आम्ही कामं करू गेलो आणि हो इथे महाराज येऊन बसलो. सुंदरसा पक्षी गरुड. तो काहीतरी खाता बोको, का माहीत काय खातो. ही बघा बाजरी मस्त रुजली आहे. आणि ह्यो आता नवीन मको टाकलेलो, तो परत आधी टाकलेलो मको. ह्याला टाकून खूप जमाना झाला, पण एवढाच वाढला बिचारा. वाढेल हळूहळू, का घाई करा. आणि ही आमची शेंगदाणे, ह्याची फुलं येतात, तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये. आता जाऊन बघा कोणता व्हिडिओ होता तो, त्यात दाखवली आहे फुलं. ती हौशीन सगळं राख टाकून दिले ना. आता आमचं गवत जळालं ना तिकडे. दोन चांगले युडिया, काय उडिया, उडिया ना, हां उडिया, दोन उडिया होते जळून गेले. थोडं जाऊ दे काय बोलणार ते. आणि हो मको परत दुसरं एक माग पूर्ण मकोचो. इथे मको भाजी आणि शेंगदाणा उरलेलो. यो मको शेंगदाणो, मको शेंगदाणो आणि तिकडे पण मको शेंगदाणो. आणि आता मी काही दाखवणार होते, हां कलिंगडचे बी. हे बघा, ही ना कलिंगडची बी असत हा, पण ही बाजारातून आणलेली बी नाही. आम्ही आता कलिंगड खातो ना सध्या घरात बाहेरून विकत आणून कट्ट्याच्या बाजारावरनं कोणत्या कोणत्या, तर तीच बी आम्ही सुकवलो चांगली कडकडीत एकदम मस्त. किती ऊन लावले, दोन तीन, हा दोन दोन तीन ऊन पकड, दोन तीन मस्त ऊन लावले त्यांना. आणि नंतर मग रुजत टाकले त्या सर्वांना. मग आता सगळं कलिंगडचे बी रुजले. मग आम्ही विकत नाही आणले. आम्ही विकत बघत होतो पण कुठे भेटतच नव्हतं दुकानात, सगळे संपले. कारण की आता हल्ली लोकं कलिंगड भरपूर लावत आहेत ना आपल्या मळ्यानी, नाक्यानी वगैरे कोपऱ्यानी, म्हणून आम्हाला भेटत नव्हतं. तर आम्ही विचार केला असता तर घरचे बघा ला लावून बघा उगतात का. मग ते सगळे मस्त उगले. आता मग आम्ही नंतर जेव्हा येईल तर आम्ही फळ खाऊ आणि तुम्हाला पण दाखवू. तुम्ही बघा फक्त फोनने, आधी होतं शकत नाही.
आता नाचणी दाखवते. नाचणीमध्ये ना मुंगूस गेलो. मग अशी मी घरी गेलेली ना परत दुसरी शेणाची बाटली आणायला, तेव्हा ना मम्मीला मुंगूस दिसलो. तर आता तो असतो आतमध्ये काहीतरी. ही बघा नाचणी आमची मस्त इली आहे ना. ही बघा, त्याच्यामध्ये पण कडेकडेला मके टाकले असत. खायचे मके नाही, ते आपल्याशी असतात ना बाजारातून आपण मके आणतो तेच मके आहेत. ते खाऊ पण शकतो चांगले वाढल्यावर. मस्त. हे बघा, ह्यो जो दिसतं ना, ह्यो एक कोपरो, तिथे पुढे एक, तिकडे एक आणि तिकडे, तसे चार कोपरे मामा आजोबांकडून आणलेलं होतं नाचण्याचा आव्हान त्याचं वा. आणि हे बाकीचे ह्या साईडला जे आहेत ना ते वरती गेलेत ते सगळे ह्या साईडला, ते इथे आमच्याकडे अवी काका आहेत ना त्यांच्याकडून आणलेलं होतं. आमचं आव्हान टाकलेलं रुजत, पण ते एवढं चांगलं रुजलं नाही, वाढलंच नाही ते ॲक्च्युली, मग ते नाही लावलं, मग असं आम्ही लावलं. आणि हे बघा शेणखत मग अशी बाडली बाडली आणून टाकायचं. आता ह्याला खत मारणार, मग शेण धुणार मक्याला. चला मग बाय बाय. इथेच करा कॅमेरा, माझ्या करा ना. सरसो काय नुसते नाक्यात केळीची पानं खाऊ येतात का? बाकीच्या चरायचं नाही काय? उठून जाऊन केळीच्या पानावरच ताव मारता. हे बघ झालं, आता पण दुसरं बॅच बनवायला पाहिजे. आता मी काय शिंपडलं, गोमूत्र, गायचं गोमूत्र. नागची मम्मी आहे, बघूया आता कशी व्हिडिओ काढते. मला वाटत नाही चांगले, पण बघूया. जास्त अपेक्षा नाही मम्मीकडून मला व्हिडिओ काढण्यात. तर हे गोमूत्र होतं, आता हे हात टाकूया परत गोमूत्र, ह्यात टाकूया परत गोमूत्र.
हे बघा, एवढं गोमूत्र घेतलं, बाकीचं पाणी नाही भरणार आणि ते शिंपडणार मक्यांवरती. Because ह्याला दाखवू नको, माका दाखव, यो भाग बघ नाही करत. मग झाकण खाई गेलं. ह्याचं काय सांगायचं उपयोग नाही. हा हिरवा बॉटलचा ह्याचं ह्याचं काय माहिती खायला हेच लावायचं. मग हे गोमूत्र पाणीमध्ये मिक्स करून डायल्यूट करून शिंपडणार मक्यांवर. मग आता जी कीट लागली आहे ना ती कीट गायब होऊन जाणार.
दीदीच्या अंगाची कीट कधी गायब झाली नाही बघा, ह्याची ते कीट गायब होते की नाही गोमूत्र.
माझ्या शिंपडला कधी गोमूत्र?
नंतर हिच्यावर हिच्यावर गोमूत्र शिंपडून बघू शकतो.
तर सुरू करूया. एक काकी बघतो आमच्याकडे काय करतो ते. आता बस झालं. Thank you mummy. ते बघ झाकण तिकडे आहे ना, तेच बोलले झाकण खायला.